नमस्कार. टीव्ही इंडस्ट्रीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. अनेक दशके आपल्या अभिनयाने प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या एका ज्येष्ठ अभिनेत्याचे निधन झाले आहे. चला तर मग पाहूयात कोण आहेत ते ज्येष्ठ अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते तसेच दिग्दर्शक chander h bahl यांचे निधन झाले आहे. ते प्रसिद्ध संगीत दिग्दर्शक हंसराज बहल यांचे सुपुत्र होते. जननी आणि पिया का घर या त्यांच्या प्रसिद्ध मालिका आहेत. अभिनेत्री दीपिका चिखलिया यांना अभिनेत्री बनवण्याचे श्रेय चंदर बहल यांनाच दिले जाते. चंदर हंसराज यांनी रामायण या मालिकेतील सीता म्हणजेच अभिनेत्री दीपिका चिखलिया यांचा पहिला चित्रपट दिग्दर्शित केला होता. याशिवाय त्यांनी हिंदी आणि गुजराती भाषेतील मालिकेंचेही दिग्दर्शन केले आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे ज्येष्ठ अभिनेते व दिग्दर्शक चंदर बहल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.